चला मित्रांनो, मागच्या 2 दिवसापूर्वी आपल्या DMERचा जो रिझल्ट आहे तो नॉर्मलायझेशन नंतर लागलेला आहे. याच्यानंतर मी सांगितल्याप्रमाणे आता तुमची कॅटेगरी वाईज किंवा ज्याही कॅटेगरीनुसार तुम्ही ॲप्लिकेशन केलेले आहे त्यानुसार तुमची एक फायनल मेरिट लिस्ट लागेल आणि त्याच्यानंतर महत्त्वाचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये DMERच्या पदभरतीसाठी, मग ती फार्मसी ऑफिसर असेल किंवा बाकीच्या जेवढ्याही पदभरतीमध्ये या पोस्ट फिलअप केल्या, तर त्याच्यासाठी महत्त्वाचे काय काय डॉक्युमेंट्स आपल्यासाठी रिक्वायर्ड आहेत, कोणते कोणते डॉक्युमेंट तुम्हाला येत्या 2025च्या DMERच्या पदभरतीसाठी सादर करावे लागतील, त्या सर्व डॉक्युमेंटची महत्त्वाची जी लिस्ट आहे ती तुमच्याशी मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करेल. 2023मध्ये जेव्हा ही पदभरती कंडक्ट केली होती त्याच्यामध्ये काय काय डॉक्युमेंट रिक्वायर्ड होते, कोणते कोणते डॉक्युमेंट विद्यार्थ्यांना सादर करावे लागले होते, तेच महत्त्वाची जी लिस्ट आहे, जी की पॉईंट नंबर 9मध्ये तुम्हाला सर्टिफिकेटच्या स्वरूपामध्ये पॉईंटमध्ये महत्त्वाचे डॉक्युमेंट दिले. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी काय काय महत्त्वाचे डॉक्युमेंट असणार आहेत ते काळजीपूर्वक बघा. हा व्हिडिओ इतका महत्त्वाचा आहे. याच्यानंतरची जी डॉक्युमेंटची व्हेरिफिकेशनची स्टेप असणार आहे आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. आतापर्यंत आपण हार्ड मेहनत घेऊन इथपर्यंत पोहोचलेले आहोत, चांगले मार्क तुम्ही जे आहे ते अचीव केलेले आहेत. तर इथून पुढे कोणत्याही पद्धतीची छोटी मोठी चूक किंवा हलगर्जीपणा जो आहे आपल्याला खूप महागात पडेल. जेणेकरून जेवढेही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आपल्याकडे आहेत, ओरिजिनल डॉक्युमेंट ते व्यवस्थित बघून घेणे, महत्त्वाच्या तारखा चेकआउट करून घेणे, व्यवस्थित त्याचे 2 बंच बनवणे, एका व्यवस्थित फाईलमध्ये जे आहे ते सगळ्या गोष्टी रेडी करून ठेवणे आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे ज्याही विद्यार्थ्यांनी DMERची पदभरती अटेंड केली असेल तर त्या सर्व लोकांपर्यंत या व्हिडिओची लिंक शेअर करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही जर नवीन असाल, फ्रेशर असाल, D Pharm, B Pharm, M Pharmacy तुम्ही आता पासआउट झालेले असाल, फार्मा एक्झामसाठी जर तुम्ही प्रिपरेशन करू इच्छित असाल तर तुमच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. कशा पद्धतीने ही जी प्रोसेस आहे ती राबवली जाते, कशा पद्धतीने एक्झाम कंडक्ट केले जातात, नेमकी प्रोसेस कशी असते, या सर्व गोष्टी तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील तर व्हिडिओ केअरफुली बघा. तुम्हीसुद्धा जे नवीन लोक आता प्रिपरेशन करण्याचे स्टार्ट करत आहात त्यांनीसुद्धा हे डॉक्युमेंट बघणं गरजेचं आहे. त्यांनासुद्धा हे डॉक्युमेंट येणाऱ्या पदभरतीसाठी, आरोग्य विभागाची पदभरती असेल, जिल्हा परिषदेची पदभरती असेल, ड्रग इन्स्पेक्टरची पदभरती असेल किंवा फार्मामध्ये राबवणाऱ्या प्रत्येक पदभरतीसाठी हे डॉक्युमेंट अत्यंत महत्त्वाचे आहे. तर आपण जर PDF check केलं, 2023चे PDFची बद्दल मी इथं चर्चा करतोय, तर तुम्हाला इथे 9 नंबरचा एक महत्त्वाचा पॉईंट दिलेला आहे. त्याच्यामध्ये महत्त्वाचे सर्टिफिकेट जे आहे ते इथं त्याचा उल्लेख केलेला आहे की काय काय महत्त्वाचे डॉक्युमेंट्स जे आहेत ते आपल्यासाठी लागणार आहेत. तर ते सर्व गोष्टी आपण आता डिस्कस करणार आहोत. तर पहिल्यांदा महत्त्वाचं पॉईंट एमध्ये तुम्हाला नॅशनॅलिटी सर्टिफिकेट दिलेलं आहे. त्याच्यानंतर valid passport, school leaving certificate stating nationality as a Indian. आता आपण इंडियन आहोत हे प्रूफ करण्यासाठी किंवा त्याचं जे आहे ते प्रूफ देण्यासाठी कोणते कोणते महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आपल्यासाठी रिक्वायर्ड आहेत, तर नॅशनॅलिटी सर्टिफिकेट तुम्ही देऊ शकता ॲज अ नॅशनॅलिटी साबित करण्यासाठी, किंवा व्हॅलिड पासपोर्ट तुम्ही देऊ शकता व्हेरिफिकेशनला, किंवा स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट म्हणजे तुम्ही जी तुमची TC आहे तीसुद्धा तुम्ही देऊ शकता, त्याच्यावरनं प्रूफ होतं तुमची नॅशनॅलिटी. हा एक पॉईंट कव्हर झाला, हे एक महत्त्वाचं डॉक्युमेंट कव्हर झालं नॅशनॅलिटीचं. त्याच्यानंतर महत्त्वाचं डोमासाईल सर्टिफिकेट हे जे डॉक्युमेंट आहे हे तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर बाकी बेसिक डॉक्युमेंटमध्ये दहावीचे आपले सर्टिफिकेट, त्याच्यामध्ये सनद असेल, त्याच्यानंतर तुमची मार्कशीट असेल, इथे दिलेलं SSC passing certificate आणि बर्थ सर्टिफिकेट. आता हे कशासाठी लागतं तर as a proof of date of birth, तुमची जी जन्मतारीख आहे ते प्रूफ करण्यासाठी महत्त्वाचे व्हॅलिड दोन डॉक्युमेंट तुम्हाला DMERसाठी लागतील. ते म्हणजे SSC passing certificate, जी तुमची दहावीची सनद आहे त्याच्यावरती तुमची डेट ऑफ बर्थ, तुमची जन्मतारीख मेन्शन केलेली असते. त्याचबरोबर बर्थ सर्टिफिकेट जरी तुमच्याकडे असेल तरीही तुम्ही ते as a proof of date of birth म्हणजे तुमचं जन्मतारीख प्रूफ करण्यासाठी जे आहे ते देऊ शकता. अशा पद्धतीचे महत्त्वाचे आणखीन हे दोन डॉक्युमेंट, SSC passing certificate म्हणजे सनद आणि बर्थ सर्टिफिकेट, हे दोन डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर post graduation, graduation, diploma, HSC, SSC certificates as per minimum eligibility applied post. आता DMERमध्ये भरपूर वेगवेगळ्या पोस्ट होत्या, आपल्या फार्मसी ऑफिसरसोबत बाकीच्यासुद्धा महत्त्वाच्या पदभरत्या कंडक्ट केल्या गेल्या. तर काही पोस्ट या दहावीवरती असतील तर त्या लोकांना जेही तुमचं दहावीचं रिक्वायर्ड क्वालिफिकेशन होतं, जर त्या पोस्टसाठी तुम्ही फॉर्म भरला असेल तर त्याचे दहावीचे सर्टिफिकेट तुमच्यासाठी गरजेचे आहे. जसं की दहावीची मार्कशीट आहे, दहावीची सनद आहे, बाकीच्या TC वगैरे जर तुमचं पुढचं क्वालिफिकेशन झालं असेल तर त्या गोष्टी रिक्वायर्ड आहेत. जर तुमचं 12वी वरती क्वालिफिकेशनची पोस्ट असेल आणि तुम्ही फॉर्म फिलअप केला असेल तर तुमच्याकडे 12वीची मार्कशीट, 12वीची सनद किंवा बाकीच्या ज्या गोष्टी निडेड आहेत त्या लागतील. डिप्लोमा इन फार्मसी, आता मी उदाहरण देऊन आपलं फार्मसीचं सांगतोय, तसंच हे बाकीच्या DMERच्या सर्व जेवढ्याही पदभरती आहेत त्यासाठी लागू होईल. उदाहरण फार्मसी देऊन सांगतोय, डिप्लोमाचं तुमचं झालं असेल 2 वर्षाचं डिप्लोमा इन फार्मसी तर आपल्याला फायनल इयरची डिप्लोमाची मार्कशीट लागेल, फायनल इयरचं डिप्लोमाचं सर्टिफिकेट लागेल. त्याच्यानंतर काही टेक्निकलच्या पोस्ट जसं की आपलं ANM GNM आहे, त्याच्यानंतर फार्मसी ऑफिसर आहे, यासाठी महत्त्वाचे आपले PCIचं लायसन आपल्याला लागतं. तर तुमचं PCIचं रजिस्ट्रेशन ह्यासुद्धा गोष्टी कंपल्सरी तुम्हाला ज्या आहेत त्या तयार ठेवाव्या लागतील. त्याच्यानंतर हे लक्षात आलं तुमचं, मग ते बी फॉर्मसाठी आणि एम फार्मसीसाठी सर्वांसाठी ह्या गोष्टी सगळ्या लागू आहेत. बी फॉर्मसाठी मग फायनल इयरची मार्कशीट असेल, तुमची डिग्री सर्टिफिकेट असेल, तुमचं PCIचं रजिस्ट्रेशन असेल, हे डॉक्युमेंट तुम्हाला सादर करावे लागतील. त्याच्यानंतर फॉर रिक्वायरमेंटसाठी ऑल मार्कशीट मी सांगितल्याप्रमाणे जी डिग्री आहे, डिग्री, डिप्लोमा, डिप्लोमा, 12वी, 10वी अशा पद्धतीच्या मार्कशीट. काही ठिकाणी मी सांगितल्याप्रमाणे registration certificate, licence, receipt with a recent renewal date of the respective councils. आता हे कोणासाठी आहे तर आपले नर्सिंगचे विद्यार्थी असतील, फार्मसीचे विद्यार्थी असतील, ज्यांना प्रॅक्टिस करण्यासाठी मार्केटमध्ये आपल्याला ऑथोराईज लायसन लागतं. जसं की आपण रजिस्टर्ड फार्मासिस्ट कशावरनं प्रूफ होतो तर आपल्याकडे PCIचं लायसन किंवा रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट जे म्हणतो आपण ते आपल्याकडे असेल तेव्हाच आपण ॲज अ फार्मासिस्ट म्हणून कन्सिडर केला जातो किंवा आपल्याला त्याची ऑथोराईज प्रॅक्टिस करता येते मेडिकलवरती किंवा डिस्पेन्सरीवरती. तशाच पद्धतीचे आपले जे लायसन्स आहेत ते तुम्हाला इथं गरजेचं आहे. तोच पॉईंट इथं ईच्या सब पॉईंट बीमध्ये कव्हर केले. जेवढेही महत्त्वाचे रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट आहेत, लायसन आहे, त्याच्या रिसिप्ट आहेत आणि सध्याच्या घडीला ते व्हॅलिड असणं गरजेचं आहे किंवा आतापर्यंत तुम्ही जेव्हा फॉर्म भरला असेल तिथपर्यंत तरी ते डॉक्युमेंट तुमचे जे आहेत ते व्हॅलिड असणं गरजेचं आहे. कोणत्याही पद्धतीचं एक्सपायरी डॉक्युमेंट जर तुम्ही सादर केलं तर याच्यामधनं तुम्ही जे आहे ते बाहेर पडण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे व्यवस्थित प्रत्येक डॉक्युमेंटची व्हॅलिडिटी, कधीपर्यंत डॉक्युमेंट काढलं होतं मी, कधीपर्यंत ते व्हॅलिड आहे, प्रत्येक डॉक्युमेंट केअरफुली बघणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर एफ नंबरमध्ये मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट ॲनेक्शर एफमध्ये मेन्शन केलेलं आहे. आता हे कोणासाठी आहे, तर ज्या पोस्टला गोष्टी रिक्वायर्ड आहेत त्यासाठी त्या गोष्टी तुम्हाला सादर कराव्या लागतील. आता फिजिकली चॅलेंज जे पर्सन आहे त्यांना काय ते 40%, 30%, 50%चं लागत असेल तर त्या विद्यार्थ्यांना कदाचित हे जे सर्टिफिकेट आहे ते सादर करावे लागतील मेडिकल फिटनेसचे. त्याच्यानंतर कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशन क्लेम, आता हे कोणासाठी आहे, तर कॅटेगरीचे विद्यार्थी असतील, ओपनसाठी लागणार नाही, पण कॅटेगरीचे जेवढे विद्यार्थी आहेत त्यांनी कॅटेगरीमधून फॉर्म भरला असेल किंवा ओपनमधून फॉर्म भरला असेल, चांगले मार्क असतील तर ते ओपनमधून सिलेक्ट होतील. ज्यांना थोडेसे कमी मार्क असतील ते कॅटेगरीच्या सीटचा बेनिफिट घेतील. तर त्याच्यासाठी काय काय लागेल, तर तुमचं कॅटेगरी सर्टिफिकेट लागेल, त्याच्यानंतर पुढचं डॉक्युमेंट कास्ट व्हॅलिडिटी लागेल आणि त्याच्यानंतर नॉन क्रिमिनल लागेल. हे कॉमन डॉक्युमेंट कॉमन कॅटेगरीसाठी. बाकी मग EWS category असेल, SEBC असेल, त्यांना सध्याच्या घडीला गव्हर्नमेंटच्या रूल्स रेग्युलेशनप्रमाणे जर डॉक्युमेंट्स लागत असतील तर ते तुम्हाला एकदा व्यवस्थितपणे केअरफुली चेकआउट करावं लागेल, कारण त्याबद्दल नेहमी रूल्स रेग्युलेशन हे चेंज होत राहतात. त्याच्यामुळे जेवढ्याही कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत त्यांनी केअरफुली बघून घ्यायचं आहे. सर्टिफिकेट जरी माझ्याकडे नसेल किंवा जरी नीडेड नसेल पण मी कॅटेगरीचा विद्यार्थी आहे तरीसुद्धा सर्टिफिकेट काढून ठेवा. तुमच्याकडे जास्त डॉक्युमेंट असल्या कारण तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या बाहेर काढणार नाहीत, पण नक्कीच एखादं जर डॉक्युमेंट कमी असेल किंवा चुकीचे डॉक्युमेंट तुम्ही सादर केले असाल तर तुम्ही यामुळे रिस्कमध्ये येऊ शकता, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या बाहेर तुम्ही जाऊ शकता. त्याच्यामुळे डॉक्युमेंट जास्त झाले तरी चालतील, पण कोणतेही डॉक्युमेंट आपल्याकडे जे आहे ते कमी नसता कारण नाही आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट बघा, त्याच्यामध्ये काय काय महत्त्वाचे डॉक्युमेंट मी सांगितल्याप्रमाणे आहे. कास्ट सर्टिफिकेट आहे, कास्ट व्हॅलिडिटी आहे, नॉन क्रिमिलेयर आहे. मग कुठल्या कुठल्या कॅटेगरीसाठी ते लागू पडतो, तर VJ, VJ, NTB, त्याच्यानंतर NTC, NTD, OBC, SBC. For woman claiming the 30% woman reservation, non criminal certificate should be valid up to, महत्त्वाच्या तारखा दिल्यात. आता ही 2000 जुन्या ॲडमधलं मी डिस्कस करतो, इथं 25 आहे किंवा 25-26 आहे, हे फक्त तुम्ही करेक्शन एकदा चेकआउट करून घ्या. त्याच्यानंतर eligibility certificate for EWS category issued by the appropriate authority. आता हे जेवढे सर्टिफिकेट दिलेत ते आपण जे आहे ते रेडी करून ठेवणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर पॅरलल रिझर्वेशनमध्ये जे फिजिकली चॅलेंज पर्सन आहे तर त्यांना जेही तुमचे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहेत ते सादर करावे लागतील. इथं दिल्याप्रमाणे तुम्हाला दिले. स्पोर्ट पर्सन असेल, एखाद्या स्पोर्ट जागेचा बेनिफिट तुम्ही घेत असाल तर तुम्हाला स्पोर्ट सर्टिफिकेट सादर करावं लागेल. एक सर्व्हिसमॅनचा बेनिफिट घेत असाल जागेचा, त्याचं सर्टिफिकेट, ऑर्फन सर्टिफिकेट, त्याच्यानंतर कॉम्पिटंट ऑथॉरिटीचे जेवढे महत्त्वाचे बाकीच्या कॅटेगरीमध्ये सर्टिफिकेट असतील, भूकंपग्रस्त असेल, प्रकल्पग्रस्त असेल, ज्याही जागेचा बेनिफिट जर मी घेत असेल तर मला त्या जागेसाठी ते सर्टिफिकेट माझ्याकडे असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर certificate for ward for farmer who committed suicide. आता बाकीच्या ह्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही इथं व्यवस्थित चेकआउट करून घ्या.
थोडक्यात सांगायचं झालं तर मी ज्या जागेसाठी फॉर्म भरला आहे तर त्या जागेसाठी काय काय मला रिक्वायर्ड आहे, तर ते प्रत्येक डॉक्युमेंट माझ्याकडे असणं गरजेचं आहे. एका पॉईंटमध्ये तुम्हाला सर्व गोष्टी मी क्लिअर केल्या. तर अशा पद्धतीचं महत्त्वाचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुमचं येत्या महिन्याभरामध्ये पुढच्या होईल. महत्त्वाची आता जी लिस्ट येईल ती कॅटेगरी वाईज असेल, त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. कुठल्या कॅटेगरीचं किती मेरिट जाईल हे त्यावरून आपल्याला डिसाईड करता येईल. सध्याच्या घडीला तुम्ही भरपूर मला कॉल करून मेसेज करून विचारताय की कट ऑफ किती जाईल, या कॅटेगरीला मला एवढे मार्क आहेत तर मी लागेल किंवा नाही. तर ओव्हरऑल मी सांगितल्याप्रमाणे जवळपास 57,000पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी एक्झाम अटेंड केलेली आहे आणि एवढ्या स्कोरवरनं कोणत्याही कॅटेगरीचं प्रिडिक्शन आपल्याला करता येणार नाही, 2023 प्रमाणे सुद्धा नाही आणि एवढ्या आत्ताच्या रिझल्टप्रमाणे सुद्धा करता येणार नाही. थोडे दिवस थांबा, थोडा पेशन्स ठेवा. सध्याच्या घडीला थोडंसं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनवरती कॉन्सन्ट्रेट करा. चांगले मार्क असतील तर सगळे डॉक्युमेंट माझ्याकडे आहेत का, लिस्टप्रमाणे सगळे एकदा व्हेरीफाय करून घ्या. हे जो मी PDF तुम्हाला शेअर केले टेलिग्राम चॅनल आपला आयडियल फार्मसी कोचिंगवरती, त्याची व्यवस्थित झेरॉक्स करून त्याप्रमाणे एक क्रम लावून ठेवा की हे डॉक्युमेंट इथं दिलेलं आहे, हे माझ्याकडे आहे. महत्त्वाच्या त्याची एक्सपायरी डेट चेक करा, PCIचं लायसन्स चेक करा, मी रजिस्ट्रेशन केलेलं आहे किंवा नाही. PPP licence required असेल, त्याच्या रजिस्ट्रेशन केलं नसेल तर ते करून घ्या, त्याची महत्त्वाची एक्सपायरी बघा. सगळ्यात महत्त्वाचं डॉक्युमेंट नॉन क्रिमिनल आहे, ते माझं विदिन लिमिट आहे का, म्हणजे मी टायमामध्ये ते रिन्यू केलेलं आहे का, ह्या सर्व गोष्टी एकदा केअरफुली बघून घ्या. एक व्यवस्थित एकदा ओरिजिनल जी तुमची महत्त्वाची PDF आहे याच्याप्रमाणे तर त्याची एक ओरिजिनल डॉक्युमेंटची लिस्ट करून ठेवा. सेम तशाच पद्धतीचा झेरॉक्सचा एक बंच रेडी करून ठेवा. व्यवस्थित एका फाईलमध्ये या सगळ्या गोष्टी रेडी करून ठेवा, जेणेकरून जर आपलं नाव डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये आलं तर आपण कुठेही या चुकीच्या कारणामुळे किंवा बाकीच्या छोट्या मोठ्या हलगर्जीपणामुळे आपण या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमधून बाहेर पडता कारण नाही. बाकी काही महत्त्वाची तुम्हाला अडचण असेल, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये काही महत्त्वाची अडचणी असतील तर मला तुम्ही कॉलवरती विचारू शकता. माझा नंबर किंवा टेलिग्रामचा हँडल @PVThorat तुम्हाला ओपन करून दिलेला आहे. त्याचबरोबर मोबाईल नंबरसुद्धा सोशल मीडियावरती किंवा यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझा मोबाईल नंबरसुद्धा मी शेअर केलेला आहे. काही महत्त्वाचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनविषयी काही अडचण असेल तर नक्कीच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईपर्यंत तुम्ही लागेपर्यंत जो सपोर्ट आहे तो माझ्याकडनं जेवढंही पॉसिबल होईल तेवढं तुम्हाला मी करण्याचा प्रयत्न करेल. बाकी सर्व गोष्टी आपलं टेलिग्रामचं चॅनल आहे DL pharmacy coaching, याच्यावरती मी शेअर केले. त्याच्याबरोबर यूट्यूबचं सुद्धा चॅनल आहे DL pharmacy coaching, याच्यावरती सुद्धा जॉईन केलं असेल तर जॉईन करा. PV Thorat Marathi हे चॅनलवरती तुम्ही व्हिडिओ बघत असाल. इंस्टाग्रामचं सुद्धा हँडल आहे आयडियल फार्मसी कोचिंग. या सर्व सोशल मीडियावरती आपण नेहमी फार्ममध्ये जेवढे महत्त्वाच्या घडामोडी घडत असतात मी तुम्हाला वेळोवेळी शेअर करत असतो. त्याचबरोबर आपली महत्त्वाची वेबसाईट pvthorat.com याच्यावर सुद्धा फार्माच्या महत्त्वाच्या नोट्स आहेत, MCQ आहेत, टेस्ट सिरीज आहेत. जेवढे महत्त्वाचं कंटेंट एक्झामच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं ठरणार आहे येणाऱ्या आरोग्य विभागासाठी सर्व आपल्या वेबसाईटवरती अवेलेबल आहे. कोणत्याही पद्धतीची तुम्हाला डिलिव्हरी चार्ज न लावता जेवढे महत्त्वाचे ऑर्डर तुम्ही प्लेस करसाल तुम्हाला फ्री होम डिलिव्हरी तुमच्या घरी भेटून जातील. बाकी आजच्या फक्त एवढंच. भेटूया काय पुढच्या महत्त्वाच्या अपडेटसोबत. तुम्ही काळजी घ्या, अभ्यास करा. जय हिंद, वंदे मातरम.